संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याच्या संपूर्ण मार्गावर Mobile Conectivity मिळावी यासाठी यंत्रणा उभारण्याची विनंती बीएसएनएल सह इतर खासगी कंपन्यांना पत्राद्वारे करण्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आला असल्याचं जिल्हाधिकारी विकास देशमुख यांनी सांगितलं. संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्यात श्री क्षेत्र पंढरपूर येथे विठुरायाच्या दर्शनास महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक येत असतात. ऊन, वारा, पावसाची तमा न बाळगता हे भाविक पालखी सोहळ्यात सहभागी होतात. जवळजवळ हा पालखी सोहळा पंधरा दिवसांचा असतो. या सोहळ्यात आल्यावर प्रत्येकाला वाटतं की घरच्यांशी थोडासा संवाद व्हावा, यासाठी प्रत्येकजण धडपड करत असतो. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत मोबाईलच्या माध्यमातून वारकरी बांधव घरच्यांशी संवाद साधतो. परंतु कधी कधी रेंजचा प्रॉब्लेम येतो तर कधी कधी बॅटरी चार्जिंग नसते. तसेच यातून मार्ग काढण्यासाठी प्रशासनाकडून सर्वतोपरी तयारी सुरू आहे. तर संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी तीस जूनला आळंदीतून प्रस्थान होणार आहे, तर संत तुकाराम महाराजांची पालखी एकोणतीस जून रोजी देहूतून प्रस्थान करणार आहे. तसेच पालखी मार्गावरील व्यवस्थेचाही या बैठकीत आढावा घेण्यात आला. राज्यातील दुष्काळाची परिस्थिती पाहता पालखी सोहळ्याच्या माध्यमातून भाविक आणि भक्तांना जलसाक्षरता आणि जलवृद्धीचा संदेश राज्यभर पोहोचवण्याचाही निर्णय घेण्यात आला आहे. पालखी मार्गावरील रस्ता रुंदीकरणाची कामे लवकरात लवकर मार्गी लावणे, सुरक्षेच्या दृष्टीने पोलीस बंदोबस्त लावणे, पालखी तळाच्या ठिकाणी सपाटीकरण करणे, मार्गावर पिण्याच्या पाण्याची सुविधा निर्माण करणे, रुग्णवाहिका उपलब्ध करून देणे, मोकाट जनावरांचा बंदोबस्त करणे, औषधांचे किट उपलब्ध करून देणे या बैठकीत या कामासंदर्भात सूचनाही देण्यात आल्या आहेत.